तारदाळ येथील समर्थनगर परिसरात घरफोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील समर्थनगर परिसरात शनिवारी दिनांक 6 सप्टेंबर रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की तारदाळ येथील समर्थनगर परिसरात विवेकानंद संभाजी आवळे हे वर्षापासून वास्तव्यास आहेत. शनिवारी रात्री अनंत चतुर्थी निमित्त गणपती दर्शन घेण्यासाठी विवेकानंद आवळे हे आपल्या कुटुंबियांसोबत इचलकरंजी येथे विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी गेलेले होते. दरम्यान बंद घराचा फायदा घेत रात्री अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत तिजोरी फोडून चोरीचा प्रयत्न केला. दुसऱ्या मजल्यावरील तिजोरीचं कुलूप तोडून चांदीचे दोन कडे तसेच पूजेचे चांदीचे नाणे असा मुद्देमाल लंपास केला. रात्री 1च्या सुमारास आवळे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना सदर चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. तारदाळ परिसरात वारंवार अशा चोरीच्या घटना घडत असल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मागील 15 दिवसापूर्वी तारदाळमधील मगदुम मळ्यात दोन घरात घरफोडी होऊन यामध्ये अंदाजे 8 ते 10 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरांनी लंपास केला होता. ही घटना ताजी असतानाच अशा प्रकारे चोरी होण्याचे प्रमाण वाढतंय. त्यामुळे संबंधित पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी नागरिकांच्यातून मागणी जोर धरू लागली आहे.